नमस्कार, the deep डाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे काही माहिती पत्रकं आहेत आणि त्यात ना महाराष्ट्रातल्या काही गावांची एक भन्नाट यादी आहे.
हो.
ही अशी गावं आहेत ज्यांनी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात पहिलं स्थान मिळवलंय. पण ही फक्त एक यादी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
आज आपण हे समजून घेणार आहोत की या गावांनी हे यश मिळवलं कसं आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या भविष्याबद्दल हे आपल्याला काय सांगतं.
बरोबर. ही यादी म्हणजे तुम्ही म्हणालात तसं बदलाचा एक नकाशा आहे. आपण नेहमी शहरांबद्दल बोलतो, पण खरा बदल जेव्हा गावांमध्ये पोचतो ना,
तेव्हा तो जास्त महत्वाचा असतो.
अगदी. ही गावं म्हणजे प्रगतीच्या छोट्या छोट्या प्रयोगशाळाच आहेत, जिथे भविष्यातला महाराष्ट्र कसा असेल याचे प्रयोग यशस्वी झाले आहेत.
चला तर मग याच प्रयोगशाळांमध्ये जरा डोकावूया. सुरुवात करूया अशा विषयाने ज्याची आज जगात सगळ्यात जास्त चर्चा आहे, पर्यावरण. आपल्या यादीतलं पहिलं नाव आहे यवतमाळमधलं हरदा. हे महाराष्ट्रातलं पहिलं कीटकनाशक मुक्त गाव आहे. म्हणजे कागदावर वाचायला हे सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात हे किती मोठं आव्हान असेल?
प्रचंड मोठं आव्हान आहे, कारण आपल्याकडच्या शेतीचं अर्थकारण बऱ्याचदा रासायनिक खतं आणि कीटकनाशकांवर अवलंबून असतं.
हो, खरंय.
यातून बाहेर पडणं म्हणजे फक्त एक सवय बदलणं नाहीये, हे संपूर्ण आर्थिक मॉडेल बदलण्यासारखं आहे. म्हणजे हरदा गावातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सेंद्रिय शेतीचा धोका पत्करला असणार, त्यासाठी ज्ञान मिळवलं असणार आणि सुरुवातीला होणारं नुकसान सोसण्याची तयारीही ठेवली असणार. यामागे एक जबरदस्त सामाजिक एकी हवी.
आणि याच पर्यावरणाच्या बाबतीत एक पाऊल पुढे टाकलेलं गाव म्हणजे पुण्याजवळचं इंजरेवाडी.
हो.
महाराष्ट्रातलं पहिलं कार्बन नकारात्मक गाव. ही संकल्पनाच इतकी आधुनिक आहे की शहरांमध्ये पण ती अजून पूर्णपणे रुजलेली नाहीये. एका गावाने हे कसं साध्य केलं असेल?
कार्बन नकारात्मक होणं म्हणजे तुम्ही जेवढा कार्बन वातावरणात सोडता त्यापेक्षा जास्त शोषून घेता. आणि हे फक्त झाडं लावून होत नाही. यासाठी ऊर्जा वापरण्याच्या पद्धती बदलाव्या लागतात, कचरा व्यवस्थापन सुधारावं लागतं. इंजरेवाडीनं हे केलं याचा अर्थ तिथे प्रत्येक घरात सौर ऊर्जेचा वापर किंवा बायोगॅसचा वापर वाढला असेल.
म्हणजे त्यांनी आपली जीवनशैलीच बदलली असेल.
अगदी. ही केवळ सरकारी योजना नाहीये, तर लोकांच्या सहभागातून घडलेली एक क्रांती आहे.
म्हणजे ही गावं फक्त समस्या सोडवत नाहीत, तर भविष्यासाठी एक आदर्श मॉडेल तयार करत आहेत.
बरोबर.
आपल्याकडे आणखीही उदाहरणं आहेत. अहमदनगरचं हिवरे बाजार, जे रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये पहिलं ठरलं.
हो, हिवरे बाजार तर खूप महत्वाचं उदाहरण आहे.
चंद्रपूरचं बारड बायोफ्युअल वापरणारं पहिलं गाव आहे. सांगलीतलं वलण पहिलं CNG गाव. ही ऊर्जा स्रोतांमधली विविधता खूपच आकर्षक आहे.
हो, आणि या विविधतेतून एक मोठा विचार समोर येतो.
तो म्हणजे ऊर्जेचं विकेंद्रीकरण.
विकेंद्रीकरण.
म्हणजे बघा, आपण नेहमी एका मोठ्या पॉवर ग्रीडवर अवलंबून असतो.
हो.
पण ही गावं आपल्याला दाखवून देत आहेत की प्रत्येक गाव आपल्या गरजेनुसार आणि उपलब्ध साधनांनुसार स्वतःची ऊर्जा निर्माण करू शकतं.
अच्छा.
कोल्हार बायोगॅस वापरते कारण तिथे पशुधन जास्त असेल. बाराड बायोफ्युअलकडे वळते कारण तिथे वेगळ्या प्रकारची शेती होत असेल. म्हणजे एकच उपाय सर्वांसाठी असं नाहीये.
हा, स्थानिक उपाय शोधतायत ते.
अगदी. हा ग्रामीण ऊर्जा स्वातंत्र्याचा पाया आहे.
आणि तुम्ही हिवरे बाजारचा उल्लेख केलात. गंमत म्हणजे ह्या गावाचं नाव आपल्या माहितीपत्रकात पुन्हा एकदा येतं.
हो.
पण एका वेगळ्याच संदर्भात, तंत्रज्ञानाच्या वापरासाठी.
म्हणजे पर्यावरणाची समस्या सोडवणारं गाव आता तंत्रज्ञानाच्या मदतीने पुढची झेप घेत आहे.
आणि हाच मुद्दा महत्वाचा आहे, यश एका जागी थांबत नाही. हिवरे बाजारने पाण्याची समस्या सोडवली, पण ते तिथेच थांबले नाहीत.
नाही, आता ते GIS म्हणजे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम वापरत आहेत.
बापरे.
याचा अर्थ गावातले निर्णय आता अंदाजावर नाही तर अचूक डेटावर आधारित आहेत.
उपग्रहाच्या माहितीच्या आधारे जमिनीचा पोत, पाण्याची पातळी समजून घेऊन पीक नियोजन करणं, हा खूप मोठा बदल आहे.
आणि तंत्रज्ञानाचा हाच वापर मला आपल्या पुढच्या मुद्द्याकडे घेऊन येतो. आपण विचार करतो की तंत्रज्ञान म्हणजे शहरांची मक्तेदारी.
हो, असा एक समज आहे.
पण ही गावं तो समज खोटा ठरवत आहेत. उदाहरणार्थ साताऱ्यातील साखरवाडी हे पहिलं ई-लर्निंग गाव आहे.
ई-लर्निंग म्हणजे फक्त मुलांना टॅबलेट देणं नाही, त्यामागे एक मोठी इकोसिस्टम उभी करावी लागते. गावात इंटरनेट कनेक्टिव्हिटी, शिक्षकांना प्रशिक्षण आणि डिजिटल अभ्यासक्रम.
या सगळ्या गोष्टी साखरवाडीने केल्या आहेत.
हो, आणि याचा परिणाम काय होतो की तिथल्या मुलांना जगातलं सर्वोत्तम ज्ञान त्यांच्या गावात मिळतं.
मुंबई पुण्यातल्या मुलांशी ती थेट स्पर्धा करू शकतात.
पण यात एक धोका नाही का? म्हणजे तंत्रज्ञानामुळे मुलांचा स्क्रीन टाईम वाढण्याचा किंवा ती पारंपरिक खेळांपासून दूर जाण्याचा, गावाकडचं जे मोकळं बालपण आहे त्यावर गदा येण्याचा धोका नाही का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला त्या गावाच्या सामाजिक रचनेत मिळतं.
अच्छा.
मला खात्री आहे की साखरवाडीमध्ये ई-लर्निंगसोबतच मैदानी खेळांना आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनाही तितकंच महत्त्व दिलं जात असेल. तंत्रज्ञानाचा वापर एक साधन म्हणून करायचा, त्याला जीवनशैली बनू द्यायचं नाही.
ही समज त्यांनी विकसित केली असणार.
अगदी. यशस्वी मॉडेल तेच असतं जे तंत्रज्ञान आणि परंपरा यांचा समतोल साधतं.
एक मिनिट, आपल्या यादीत स्मार्ट गाव असा पण उल्लेख आहे. पुण्याजवळचं कनेरसर हे पहिलं स्मार्ट गाव.
हो.
शहरांमध्ये स्मार्ट सिटीची संकल्पना अजूनही धडपडतीये. एका गावाने हे कसं काय साध्य केलं असेल? मला तर आश्चर्य वाटतंय.
नाही, तुमचं आश्चर्य योग्य आहे, कारण स्मार्ट होणं म्हणजे फक्त वायफाय लावणं नाही.
नाही ना?
स्मार्ट गाव म्हणजे जिथे तंत्रज्ञानाचा वापर करून संसाधनांचा अपव्यय टाळला जातो. उदाहरणार्थ, पाण्याच्या टाकीत सेन्सर लावून ती भरल्यावर पंप आपोआप बंद होणं किंवा रस्त्यावरचे दिवे गरजेनुसार कमी जास्त होणं.
ओके.
यासाठी तांत्रिक ज्ञानासोबतच एक नियोजनबद्ध व्यवस्थापन लागतं.
कनेसरने हे केलं याचा अर्थ तिथली ग्रामपंचायत खूप दूरदृष्टीची आणि कार्यक्षम आहे.
आणि याहीपेक्षा धक्कादायक उदाहरण म्हणजे ठाण्यातलं घसई, पहिलं कॅशलेस गाव.
हो, हे तर कमालीच आहे.
शहरात जिथे आपण अजूनही रोख रकमेवर अवलंबून आहोत, तिथे एका गावाने पूर्णपणे डिजिटल व्यवहार सुरू केले आहेत. हे अविश्वसनीय आहे.
वाटतं खरं, पण यात एक आव्हानही आहे. ग्रामीण भागात जिथे कनेक्टिव्हिटीचा प्रश्न असतो किंवा सगळ्यांकडे स्मार्टफोन नसतात, तिथे हे मॉडेल किती टिकाऊ ठरू शकतं? घसईनं यावर कशी मात केली हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याचा अर्थ तिथे फक्त तंत्रज्ञान पोचलं नाही, तर आधी डिजिटल साक्षरतेवर आणि लोकांचा विश्वास जिंकण्यावर प्रचंड काम झालं असणार. यामागे नक्कीच एखादी स्थानिक सहकारी बँक किंवा तरुणांचा गट असेल, ज्यांनी घरोघरी जाऊन लोकांना हे शिकवलं असेल.
म्हणजे तंत्रज्ञान हे फक्त एक उपकरण नाही, तर तो एक सामाजिक बदल आहे आणि हा बदल लोकांच्या सहभागाशिवाय शक्य नाही.
अगदी.
आणि आता आपण काही अशा गावांकडे वळूया ज्यांनी तंत्रज्ञान किंवा पर्यावरणापेक्षाही एका वेगळ्याच मार्गाने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. महाबळेश्वर साताऱ्यातलं भिलार.
पुस्तकांचा गाव?
हो, पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे.
भिलार हे एक अद्भुत मॉडेल आहे. त्यांनी स्वतःला पर्यटन स्थळ म्हणून नाही, तर एक अनुभव म्हणून विकसित केलं.
अनुभव.
कल्पना करा, तुम्ही एका सुंदर गावात फिरताय, एका घरात चहा प्यायला थांबता आणि तिथे तुम्हाला वि. स. खांडेकरांची ययाती वाचायला मिळते. हा अनुभव कुठल्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये मिळणार नाही.
नाही, खरंच नाही.
त्यांनी पर्यटनाची व्याख्याच बदलली आहे.
आणि ही कल्पना किती सुंदर आहे. प्रत्येक घर एक ग्रंथालय. यामुळे त्या गावाच्या अर्थव्यवस्थेला कसा फायदा होत असेल?
प्रचंड. याला सांस्कृतिक पर्यटन म्हणजे कल्चरल टुरिझम म्हणतात. लोक तिथे केवळ स्ट्रॉबेरी खायला जात नाहीत, तर पुस्तकं वाचण्याच्या अनुभवासाठी जातात. यामुळे तिथे होमस्टे वाढले, छोटे रेस्टॉरंट सुरू झाले.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यासाठी कुठलीही मोठी गुंतवणूक किंवा पर्यावरणाचा ऱ्हास करावा लागला नाही.
बरोबर. त्यांनी त्यांच्याकडे जे होतं, म्हणजे सुंदर घरं आणि शांतता, त्याचाच वापर करून एक नवीन अर्थव्यवस्था उभी केली.
आणि हेच मॉडेल आपल्याला इतर गावांमध्येही दिसतं. भिलारजवळचं मांघर हे मधाचं गाव आहे. सिंधुदुर्गात पारपोली हे फुलपाखरांचं गाव आहे. फलटणमध्ये धुमाळवाडी हे फळांचं गाव आहे.
ही सगळी गावं स्वतःचा एक ब्रँड तयार करत आहेत.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, ब्रँड.
ही गावं आता फक्त कृषी उत्पादनं विकत नाहीत, तर एक संपूर्ण अनुभव विकत आहेत. तुम्ही मांघरला जाता तेव्हा फक्त मध खरेदी करत नाही.
तर तो मध कसा बनतो हे बघता.
अगदी. मधमाशा कशा पाळल्या जातात, मध कसा काढला जातो, हे सगळं अनुभवता येतं. यालाच अनुभवात्मक अर्थव्यवस्था म्हणतात.
ही गावं इतरांना शिकवत आहेत की तुमच्या स्थानिक वैशिष्ट्यांमध्येच तुमची आर्थिक ताकद दडलेली आहे.
खरंच हे ग्रामीण अर्थव्यवस्थेचे एक नवीन आणि खूप आश्वासक चित्र आहे. आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या पण पायाभूत श्रेणीकडे येऊया, सामाजिक प्रगती. कारण पर्यावरण, तंत्रज्ञान आणि अर्थव्यवस्था हे सगळं तेव्हाच टिकतं जेव्हा समाज शिक्षित आणि निरोगी असतो.
नेमका हाच मुद्दा आहे. विकासाचा खरा पाया सामाजिक प्रगतीच आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे साक्षरता.
साक्षरता.
साताऱ्यातील देवगाव हे महाराष्ट्रातील पहिलं संपूर्ण साक्षर गाव ठरलं. याचा अर्थ त्या गावातला प्रत्येकजण, वयस्कर व्यक्तीसुद्धा लिहू वाचू शकतो.
ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण निरक्षरता हा विकासातला सर्वात मोठा अडथळा असतो, नाही का?
हो, सरकारी योजना समजत नाहीत, बँकेचे व्यवहार करता येत नाहीत.
बरोबर. संपूर्ण साक्षरता म्हणजे त्या गावाने विकासाचे दरवाजे स्वतःसाठी उघडले आहेत.
अगदी. आणि साक्षर समाज हा एक जागरूक आणि सक्षम समाज असतो. तो नवीन विचार आणि तंत्रज्ञान सहज स्वीकारतो. आपण जी घसईच्या कॅशलेस मॉडेलची किंवा साखरवाडीच्या ई लर्निंगची चर्चा केली, त्याची पूर्व अटच मुळी साक्षरता आहे.
म्हणजे देवगावचं यश हे इतर अनेक यशांचा पाया आहे.
बरोबर.
आणि सामाजिक प्रगतीचं एक अगदी ताजं आणि महत्वाचं उदाहरण म्हणजे रत्नागिरीतलं खेड.
हो.
100% लसीकरण झालेलं पहिलं गाव. कोविडच्या काळात जेव्हा लसीबद्दल इतके गैरसमज पसरले होते,
हो, प्रचंड भीती होती लोकांमध्ये.
तेव्हा एका गावाने हे साध्य करणं ही विलक्षण गोष्ट आहे.
निश्चितच. हे केवळ आरोग्यविषयक यश नाही, हे त्या गावाच्या सामाजिक नेतृत्वाचं, लोकांच्या विज्ञानावरील विश्वासाचं आणि उत्तम सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं प्रतीक आहे. याचा अर्थ तिथल्या आशा वर्कर्स, डॉक्टर्स आणि ग्रामपंचायतीने मिळून लोकांच्या मनातील भीती दूर केली. त्यांनी संवाद साधला, लोकांचे प्रश्न ऐकून घेतले.
हो.
100% लसीकरण हे सामाजिक एकतेचं आणि सामूहिक जबाबदारीच्या भावनेचं सर्वात मोठं उदाहरण आहे.
तर मग
या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? ही केवळ पहिल्या गावांची यादी नाही, हा एक प्रकारे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या आत्मविश्वासाचा आणि क्षमतेचा आरसा आहे.
हो.
ही गावं दाखवून देत आहेत की बदलासाठी दिल्ली किंवा मुंबईकडे पाहण्याची गरज नाही, तो गावाच्या पातळीवरही घडवता येतो.
अगदी.
आणि यातून एक महत्त्वाचा धागा स्पष्ट दिसतो. या सर्व गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. देवगावची साक्षरता साखरवाडीच्या ई लर्निंगला मदत करते.
बरोबर.
हिवरे बाजारचं पर्यावरण संवर्धन GIS तंत्रज्ञानामुळे अधिक प्रभावी होतं. भिलारची सांस्कृतिक ओळख तिथल्या अर्थव्यवस्थेला चालना देते.
म्हणजे प्रगती ही कधीच एकाच क्षेत्रात होत नाही.
नाही, ती सर्वसमावेशक असते. ही गावं आपल्याला तेच सांगतायत.
म्हणजे ही गावं इतरांसाठी एक रोडमॅप आहेत.
बरोबर. पण इथे श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो.
सांगा ना.
आपल्या माहितीपत्रकात या गावांनी काय साध्य केलं हे दिलं आहे.
आपण ते कसं आणि का केलं असावं यावर चर्चा केली. पण या यशामागे नक्की कोणती माणसं होती? तो सरपंच कोण होता, त्या शिक्षिका कोण होत्या किंवा तो तरुणांचा गट कोणता होता ज्यांनी हा बदल घडवून आणला?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, कारण प्रत्येक यशस्वी प्रयोगामागे एक मानवी गोष्ट दडलेली असते.
हो.
त्या नेतृत्वाची, त्या संघर्षाची, त्या जिद्दीची कहाणी शोधली तर कदाचित आपल्याला यशाचा खरा फॉर्म्युला सापडेल आणि तोच फॉर्म्युला इतर हजारो गावांना प्रेरणा देऊ शकेल.
अगदी.
याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण थांबूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.